प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
निफाड तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या लासलगाव येथील मारवाडी पेठ परिसरात काल सायंकाळी चाकू हल्ल्याचा थरार घडल्याने संपूर्ण शहर हादरलं. हा चाकू हल्ला आर्थिक वादातून झाला असावा असा कयास लावला जात आहे. स्थानिक व्यापारी पवन नंदकुमार जाजू यांच्यावर मनोज बोराडे, राहणार विंचूर, याने धारदार चाकूने प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी बोराडे यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सायंकाळी सुमारे 7 वाजेच्या सुमारास पवन जाजू हे आपल्या घरासमोर असताना संशयित आरोपी बोराडे तेथे आला. दोघांमध्ये काही वेळ वादावादी झाली आणि अचानक मनोज बोराडे याने चाकूने वार करून हल्ला केला. जखमी जाजू जमिनीवर कोसळले. यामुळे आरोपी स्कूटीवरून घटनास्थळावरून फरार झाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जाजू यांना लासलगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र हल्ल्यात आतड्याला गंभीर दुखापत झाली असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना नाशिक येथे हलवण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार पवन जाजू आणि मनोज बोराडे हे दोघेही टोमॅटो कॅरेट व्यवसायातील भागीदार होते. काही आर्थिक व्यवहारांवरून वाद सुरू असल्याचे समजते. याच वादातून हा हल्ला घडल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान लासलगाव पोलिसांनी आरोपी मनोज बोराडे याला ताब्यात घेतले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला. म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला 2-4 दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती 4 दिवस पहिले.
काय नाव आहे त्याचं?
मनोज बोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो आत्ताच.
कशाने वार केला?
हा?
कशाने वार?
चाकूने वार केला. दोन चाकू होते त्याच्याकडे.
लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात. मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याने शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं.
असं नाही करायचं ना, पैसे मागून घे.
आता कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगावं?